काय बा झाला का नाश्ता पाणी? हा, चहा पाणी नाश्ता भाज्या करून लवरलं होतं. करा करा नाश्ता करा.
अयो.
नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर सगळ्याला गुड मॉर्निंग, सगळ्याला शुभ सकाळ. तर आमच्या इथे पोरांनी गणपती बसवला तिथं गल्लीत. बारकी छोटी पोरं आहे ती,
बरोबर.
छोटी पोरं आहे ती, तर त्यांनी गणपती बसवलाय. म्हणजे एकदम आहे ते आठ नऊ आठ नऊ वर्षाची. तर त्यांना मोदक करून द्यायचे ते,
एक तर कशाला बघतो, बसत नाही. एक एक चिमटा.
तर त्यांना द्यायचे ते मोदक करून. ती म्हणली योगमामा मोदक करून द्या. मग म्हणलं ठीक आहे. आरतीला आणि उदिशाला त्यांना हे द्यायचंय, शिरा करून द्यायचंय थोडा. तर मोदक तर आम्ही तळाय चालू केलेत आता. ही हे बघा, हे मोदक केले ते त्या पोरांना असला आज शाळा आहे का, आज सुट्टी असेल त्यांना आज.
आज सुट्टी असेल रे.
ती गावाला गेले, त्याला विचारलं आईला त्याच्यात त्या त्यांना, तर ते गावाला गेले म्हणलं ना दत्ताच पोरग.
गेलं होय.
हम्म
तिचा मारतोय बघ पोरगं तर तिचं. गेलं असेल करतो ना. आई
तरी बघा असं मोदक केले ते आम्ही.
कडे वाकडी बसली.
मेस्टुली वाकडी. <clears throat> तर तुमचा झाला का नाश्ता पाणी सगळ्याचा? झाले. गणपती उदिशाला जाणार आहे, ते विसर्जन होणार आहे.
येतो दिसल बाई आता. उकडायची होती म्हणजे
झाला ते बांध बांधारे त्याच्या धागा लागला तर घेतलं तेर तेर म्हणलं.
तुम्ही पण
ती गिरणी आहे रे का येतो का त्यात?
नाही राहत त्याच्यातच.
हां, तेच सांगतो.
कालवण काय करायचं? मला तर आहे सोमवार.
आता कालवण काय काय करावं कालवण?
काय कालवणाला काय नसेल आता.
हो कालवण काय करू?
हा
बटाट करू का डाळ?
काय हसता मला का
हा
मग काय
आज सुकून चालली ती क चिरू का एक बटाट? काय सुकून चालली ती यार, काम उगावते ते.
अगं मग ते होय रे, खजूर आहे, खजूर खा.
खाईल की मग खाईल.
खजूर तुम्हाला आणला एक दिन.
मग कुठं का दोन दोन बोट का आम्हाला खावं
मग खा की तो
रोज दोन दोनच खायचं असतं ते खजूर.
भजी अरे थोडी.
आम्हाला आणलं मग काय
भाऊला खजूर आणला होता नातीनं. आई आता ह्याच्या चपात्या करण्याऐवजी करतो पुऱ्याच त्याला दोन चार मग तुमच्या पुरत्या.
हा बर कर काय बी बाबा.
अरे जाऊ का संडासला
त्याला
हा
पुरे केले की म्हातार भज कर म्हणेल बघ.
भजन नाही तर करायचं आता पुऱ्याच खाते.
पुऱ्या माझ्यावर चांगली लागते.
हम्म.
आपलं बस दोन तीन तीन चार असलं तरी गाजवर जातो, दुसरं काय.
करते ब बटाटो मोकळं थोडी खाय. बरं करू आता उद्याच्या. एक भाजेल बटाटो.
काय नाही धुणं दिलं
हा
काय नाही धुणं दिलं का येईल काय इकडे.
कुणाला माहित का बघितलं नाही मी.
तर आता ही मोदक केलेले तर खरकटे त्यालाच पुऱ्यात तळून घेतो.
काय करायचं ते सासू कसं ना कसं सोडावं लागेल.
ठेव तशीच पिशवीत राहू दे, पुन्हा सोडायला.
आता काय ते नडे ते जरा बाजूला ठेवावं लागेल पुन्हा बघायचं.
चाळला ती भाजायचा आहे नुसतं.
आता बाजू का
आता कशाला भाजायला पुन्हा
म्हणजेच म्हणते हाय अजून दोन तीन दिवस दोन दिवस आणा आणि मग कुठं कालच ना मला हाय दोन दिवसात होय का?
हे ताटात काढू का पुऱ्या?
अरे
पोरांनी तिकडे गणपती बसल्यामुळे त्यांना केल्या निवद दावायला दावून येतात. ही
गणपती कुठे बसवलं?
तिकडे बसवलंय खाली.
पोरा पोरानं देखील
आई ग.
आय
पाच सात पुऱ्या होत्या ते बस होते ते.
गजे इकडे इकडे एक चपाती आहे तो केली.
चपाती कोण खायचं त्याला आता?
अरे वेगळं खाल्लं काय खाल्लं का नाही, उद्या सकाळी खातो असतो आम्ही. उद्या तडकाला काढावं लागते शिजवून. विचार करा, शिजतच नाही बघ हे शेंगदाणे गोळा होत.
आय उघडू का हा कावडू गुडू
हा
थांबा की जरा,
उघडा, जायचं असलं तुम्हाला तर
जायचं लागा. काय सकाळी उठून होते जात नाही येत नाही.
जाऊ मग. बटाटा करायचा काही
बटाटे करायला
हे ठेव पिशवीत घालून बरोबर. हा बरोबर दे ना लागायचं.
काय काय लागायचं
राहू दे राहू दे
सांगतो का समजत?
राहू दे, पिशवी पुन्हा ठेवतो मी.
ती डाळ आहे का काय रे?
डाळ आहे ती, चिवडा करायचा होता पण त्याला मोठं लागणार चुरमुर आणायचं ते
अरे देवा, परसाद कुणाला दे म्हणला होता रे, पण टाकलं ठेवलं
टाक खाऊ नका.
गणपतीला मोदक करून थोड्या हे राहिलेल्या ह्याच्या केल्या पिठाच्या पुऱ्या. बटाट्याचं कालवण करायचं तर हे मोदक केले ते. बटाटे उकडून घ्यायची ती काय
उकडून घ्यावं लागत, तडका चावतच नाही.
बस. आता हे बटाटे बघूनच उकडा टाकावं लागतो, तेलकट कढईत कालवण करायला.
बघून नगा त्याला त्याचं बटन दुसरं काही तडकाला शिजतच नाही. तो खायला गेले की लांबत. किती झाले रे पुढे?
किती नऊ तर झाले ते. कुठे त्याला चपाती तरी वाटत नाही, करा.
बघून घेत बस.
अयो
हे बघा मित्रांनो, एवढ्या पुऱ्या केले ते आणि गणपतीचं मोदक केले ते.
अयो.
बटाटे ते उकडल्यावर साल्ट काढून हे
तडकाला काढते आणि करते पुन्हा अंगापुरतं करते, ते पातळ नाही बाबा काय बरोबर बरोबर खायला. कालची मिरच्या तळलेल्या मिरच्या
तुझं लुगडा तिकडे धुवून टाकले पलीकडे तारावर हम्म.
टाकले होय. मिरची तळलेली अजून तशी त्या कालची म्हणजे
सरत बी नाही कालवला तर रात्री मी बी गण हे केलं.
पाणी होतं.
खरकट आहे, कडायचंच करावं लागेल बटाटा.
करते. त्याला काय होतंय? ठेवू का पुढे आता दावायचं ते अजून.
चला मित्रांनो, मग तो आमचा तिकडं पोरांनी बसवलेला गणपती दाखवतो तुम्हाला बारका. त्यांना उद्या शिरान भात करून द्यायचंय. आज काही नाही, आज <clears throat> सुट्टीच आहे पोरांना त्यांना ईद मिलादची.
उद्या पडायचं काय गणपती.
हम्म.
अरे वा.
चला मग भाऊचा नाश्ता झालाय, आता जेवायला केल्या त्या पुऱ्या, या पुऱ्या आणि बटाटो. काही गणपती बसवलाय पोरांनी. हो काही पोरगा इथं. काय मंडळाचं नाव आहे रे तुमच्या?
ओंकार गणेश मित्र मंडळ.
ओंकार गणेश मित्र मंडळ. आणि बारक्या काही एवढी पोर आहेत बारकी, त्यांनी बसवलाय गणपती. हो काही गणपती, तिला नैवेद्य दाखवलाय त्या गणपतीला. कसा वाटला बघा गणपती छोट्याशा पोरांचा. आणि त्यांना ही मोदक आणि हे नैवेद्य दाखवायला आणलंय, मोदक करून आणले ते. हे बघा इकडं सतरंजी, ही एक रग, ही एक रग धुवून टाकली आईची साडी. केलं मित्रांनो, त्यात जरा मांजरानं सकाळ रात्री घाण केली, त्याच्यामुळं आगाव काम ती एक झालं. आणि लहान पोराने गणपती बसवलाय, ते गणपती बसवलाय त्यांना मोदक हो काही मोदक करून दिला, नैवेद्य दाखवून आलो. तर पोरांना मोदक करून दिले ते गणपती बसवल्यामुळं. तर चला मग तिकडे बटाटे उकडा टाकले ती भाजी करायला, तिकडं पुऱ्याने मोदक करून ठेवले, ते भाऊ झोपल्यात तिकडं. आता तुम्हाला एक किलोचा शिरा करून देतो आणि थोडासा भात.
मग
मग ते म्हणले सांबर भात करायचा, ठीक आहे म्हणल्यावर असू दे लहान पोराचं. मग बसवले आमच्या गल्लीत ते लहान पोरं आहे ते गणपतीला बसवलेली, देतो म्हणले त्यांना करून नैवेद्य दाखवायला आपले चार पाच पोरं जेवून. आणि त्यात ही थोडं मांजराचं काम आगाव झाल्यामुळं कपडे धुवावं लागले. हे बघा हे सगळे कपडे धुले ते. तर आमच्या ही रेसिपी कसा वाटला आम्हाला आणि गणपती बाप्पा तुम्ही कुठल्या भागातनं बघताय नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्याकडचं गणपतीचं बी आम्हाला कसे आहेत गणपती कसे नाहीत. हे पक्ष पंधरवडा गेला की नवरात्र येतोय आणि नवरात्राची आरती ही तुम्हाला अवश्य दाखवेन परत. चला मग मित्रांनो, आमचा हे मन मोदकाचा कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या वेळी. बाय.